नाही व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक चॅनलवर तिथे बातम्या सांगा लागल्या अनेक चॅनलने मला विचारलं गेलं जी सत्यता अशी अशीच आहे की खरं तर यातलं अंबादास दाव्यांना परिपूर्ण माहीत असावं त्यांनी जर खरंच फोटो नीटचं दाखवलं किंवा तो लाल टी शर्टवाला माणूस कोण आहे ते पैसे कुठून आहेत काय आहेत हे सर तेच सांगू शकतील एखाद्याची बदनामी करणं हे ठीक नाही आहे अधिवेशन काळ सुरू आहे आणि विरोधकांचं ते कामच आहे सत्तर आमदाराला कुठल्या तरी एखादं पकडायचं आणि त्याच्यासमोर पैसे जे गड्डी मध्ये निवडणुकीचे पैसे आहेत का किंवा चुकीचे पैसे आलेत का पण मला असं वाटतं की रायगडच्या भूमीतलं राजकारण अंबादाराला माहीत नसावं जे काय मागच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप झालेले आहेत त्या संदर्भात रायगडच्या एखाद्या बऱ्याचदा नेत्याने त्यांना चुकीची माहिती देऊन बदनाम करण्याचं षडयंत्र आहे का असा माझा दाट संशय आहे पण मी नागपूरमध्ये गेलो संदर्भातलं मीडियासमोर सगळी भूमिका माझी नक्की माहिती बाजूला अधिवेशन चालू आहे आणि हे ट्विट जर आपण बघितलं तर अंबादास दानवेंचा एक ट्विट आहे आणि ज्याच्यामध्ये तीन व्हिडिओ आहेत आमदार साहेब हे तीन व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये एका व्हिडिओत तर थेट तुमचा चेहरा दाखवला गेलाय आणि हे नोटांचं बंडल आहे हा व्हिडिओ खरा आहे का हा मॉर्फ्ट आहे का तुम्हाला मुद्दा म्हणून टार्गेट हा मॉर्फ आहे आणि हा जर खरा असेल तर मी सांगितलं मी आमदार राजीनामा द्यायला तयार आहे हा एक फोटो दाखवायचा दुसरे पैसे घडी दाखवी तिसरा एक माणूस दाखवायचा हे सगळं पटलावरती आलं पाहिजे ना लोकांना सत्यता कळली पाहिजे अशी एखाद्याची बदनामी करणं हे काय त्यांना शोभनीय अजिबात नाही आहे खरं तर त्यांच्या नेत्यांचे पण फोटो टाकून मी अशा पद्धतीचं दाखवू शकतो त्यांचे पण व्हिडिओ आहेत नाही नाही माझ्याकडे कुठला व्हिडिओ वगैरे नाही आहे मी काय असल्या धंद्यातला अजिबात नाही आहे पण अंबादास दानवेंचा पुरोहितच ब्लॅकमेलिंग घ्यायचा आहे त्याच्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन अशा पद्धतीचं एखादं वक्तव्य करणं किंवा एखादा व्हिडिओ व्हायरल करणं आणि बदनामी करणं हे त्यांचं कामच आहे विरोधी पक्ष नेत्या त्यांना आपलं कत्ुव सिद्ध करता आलं नाही त्या नेत्याविषयी काय बोलणार पण तुम्हीच का टार्गेट का होत नाही एकंदर रायगडच्या राजकारणामध्ये जे काय आत्ता चालू आहे त्याविषयीचं मला असं वाटतं की एखाद्या वरिष्ठ नेत्याने या संदर्भात माझी बदनामी किंवा माझ्या पक्षाची बदनामी करण्यासाठी हे असलेलं षडयंत्र आहे आणि ते उघड लोकांसमोर येणारच आहे त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे म्हणून मी नागपूरला पोचल्यानंतर विदर्भ मंडळामध्ये माझं मी नक्की माझं म्हणणं मांडणार आहे आदित्य ठाकरे म्हणत आहेत की अजून भरपूर व्हिडिओ इतिहास आदित्य ठाकरेंनी व्हिडिओ दाखवावेत त्यांचे अनेक व्हिडिओ लोकांकडे आहेत माझ्याकडे नक्की नाही आहेत पण अनेक आहेत किंवा अनेक लोकांनी आरोप केलेले आहेत हे उघड महाराष्ट्राने बघितले त्याच्यामध्ये नवीन काय आम्ही तर सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहोत आणि दुसऱ्यांदा आमदार आहे माझी राजकीय कारकीर्द शून्यात नाही इतवरचा प्रवास माझा आहे मी अनेक निवडणुका लढलो आहे त्याच्यामुळे माझी स्पष्ट उक्ती हा माझा हे आहे स्वभाव आहे म्हणजे मी एवढा रिलॅक्स होऊन उत्तर देत आहे याचा अर्थ काय हे गौड बांगला गौड बांगला काय <laughs> का आज फोटो जर खरं दाखवले त्यांनी दाखवा ना फोटो त्यांनी खरंच त्या फोटो माझा फोटो त्या पैशासमोर दाखवावा जी व्यक्ती कोण आहे तिचं म्हणणं दाखवावं माझा संवाद दाखवावा मी नक्कीच स्वीकारेल आणि सांगेन आमदारकीचा राजीनामा देईन मी तुमची बदनामी करणाऱ्यांवर काही कारवाईची मागणी करणार मी सगळ्या अंगाचा माणूस आहे त्याच्यामुळे मला काही अशा गोष्टीचा काय फरक पडणार नाही आहे हे जी काही सगळी बदनामी चालली याचा बोलवता धनी कोण आहे हा नक्कीच समोर हो येईल कोण बोलवते नाही नाही अंबादास दानवे सांगितलं पाहिजे अंबादास दानवे रायगडच्या राजकीय भूमीमधलं काही माहित नाही जरी ते विरोधी पक्ष विधान नेते राहिले असले तरी त्यांना रायगडच्या भूमीमधलं काहीच माहीत नाहीये पण तुम्ही कारवाईची जरी मागणी केली असली तरी हे व्हिडिओ जे आहेत ते प्रचंड प्रमाणावर व्हायरल होत आहेत आणि तुमचं म्हणणं हे मॉर्फटे एका बाजूला रायगडमधलं कोकणातलं जे राजकारण आहे त्याच्यात तुम्ही दोन वेळा आमदार जरी राहिला असाल तरी शिवसेनेकडनं असं जाणून बुजून तुम्हाला टार्गेट करण्याचं कारण काय नाही एकंदर राय रायगडच्या रा, राजकारणामध्ये जी, जी गती आहे आणि ज्या पद्धतीने मागच्या मागच्यामुळे आरोप प्रतिरोप झालेत कारण मी स्पष्ट माणूस आहे मी जे म्हणणं आहे ते सरळ लोकांसमोर मांडणारा माणूस आहे अनेक भाषणं माझी व्हायरल झालीत त्याच्यातनं कुणाचं कोणाचं मन दुखावलं असेल किंवा एखादी सत्यता बाहेर येत असेल आणि त्यांनी कदाचित ती सुपारी दिली असावी असं एकंदर मला दिसतोय कारण अंबादास दानवेना रायगडच्या राजकारणामधलं काही माहीत नाही असं माझं व्यक्तिमत्त निश्चित आहे मी तुमच्या नेत्यांशी बोललो नाही ने, नाही मी आता माझं फ्लाईट मिस झालेलं आहे मी रात्री पोहोचल्यानंतर मी माझ्या नेत्यांशी ने नक्की बोलेन आताही फोनवरती बोलेन मी त्या संदर्भातलं असं वन टू वन चर्चा करायला तयार हो नक्की हंड्रेड पर्सेंट माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना की त्यांनी सगळे पुरावे घेऊन यावेत आहेत जर पुरावे अंश तर जरी त्यातलं खरं दाखवलं तरी चालू अधिवेशनामध्ये मी आमदारकीचा राजीनामा दे दळवी अतिशय रिलॅक्स्ड आहेत आणि ओपन चॅलेंज दान, जे आहे ते दान दानवेंना त्यांनी दिलेलं आहे अधिवेशन चालू आहे अधिवेशनाचं फ्लाईट मिस जरी झालं असलं तरी उद्या नागपूरला जाऊन या संदर्भातला सगळा खुलासा दळवी करणार आहेत कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे साम टी व्ही न्यूज पुणे